सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, कसे आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज आपण अशा शख्सियतबद्दल चर्चा करणार आहोत की ज्याने एकेकाळी त्याच्या डान्सच्या माध्यमातून, गाण्याच्या माध्यमातून अक्षरशः जगाला वेड लावलं होतं. होय, त्याचं नाव आहे मायकल जॅक्सन. हा तोच मायकल जॅक्सन आहे ज्यानं स्टेजवर पाय ठेवताच कित्येक तरुण तरुणी अक्षरशः गाडागाडा लोळायच्या, बेशुद्ध पडायच्या, आरडायच्या, ओरडायच्या, गोंधळ घालायच्या. एकेकाळी याच मायकल जॅक्सनने जगाला एकदम वेड करून ठेवलेलं होतं. मित्रांनो, त्याचा प्रत्येक शो हाऊसफुल असायचा, करोडोंचा गल्ला जमवायचा. बांधवांनो, त्याचा जीवन प्रवास मात्र खूपच चढ उतारांचा राहिला. हजारो कोटींचा मालक असणारा मायकल जॅक्सन सर्व काही खाली ठेवून या जगाचा निरोप घेतला. मायकलच्या जाण्यानं संपूर्ण विश्व हळहळला. मृत्यू हा अटळ आहे हा एकमेव संदेश त्यानं बांधवांनो जगाला दिला. याच मायकल जॅक्सनचा जीवन प्रवास आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. ही नम्र विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. मित्रांनो, मायकल जॅक्सन मायकल जॅक्सन याच्याबद्दल बोलायचं झालं तर हा विषय म्हणजे एका असामान्य प्रतिभेचा आहे, ज्याने संगीत, नृत्य आणि मनोरंजन विश्वाला नवं रूप दिलं. त्या व्यक्तिमत्वाचा आलेख आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आज मी तुम्हाला मायकल जॅक्सन यांच्या जीवन प्रवासाबद्दल, त्यांच्या जन्मापासून त्यांच्या अंतापर्यंतच्या प्रवासाची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, मायकल जॅक्सन हे नाव जेव्हा आपण उच्चारतो तेव्हा डोळ्यासमोर येतात त्यांचं मंत्रमुग्ध करणारे नृत्य, अविस्मरणीय गाणी आणि त्यांचा तो अनोखा करिश्मा. मित्रांनो, बालपण आणि प्रारंभ एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे साठ तो आपण समजून घेऊया. मायकल जोसेफ जॅक्सन यांचा जन्म एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी अमेरिकेतील इंडियाना राज्यातील गॅरी येथे झाला. त्यांचे वडील जोसेफ जॅक्सन आणि आई कॅथरीन जॅक्सन यांना एकूण नऊ मुलं होती आणि मायकल त्यापैकी आठवा अपत्य.
जॅक्सन कुटुंब हे मध्यमवर्गीय कामगार वर्गाचं होतं. जोसेफ जॅक्सन हे क्रेन ऑपरेटर म्हणून काम करायचे, पण त्यांचं खरं स्वप्न संगीतात होतं. त्यांनी आपल्या मुलांना लहानपणापासूनच संगीताचं प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. मायकल यांचं संगीताशी नातं वयाच्या पाचव्या वर्षापासून जुळलेलं होतं. त्यांचं वडील जोसेफ यांनी जॅक्सन कुटुंबातील मुलांना एकत्र करून जॅक्सन फाईव्ह हा बँड तयार केलेला होता. मायकल ह्या गटाचा सर्वात लहान सदस्य होता, पण त्याची गायन शैली आणि नृत्याची हातोटी यामुळे तो लवकरच या गटाचा केंद्रबिंदू बनला. एकोणीसशे साठच्या दशकात जॅक्सन फाईव्ह ने स्थानिक स्तरावर अनेक टॅलेंट शो जिंकले. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये त्यांनी मोटाऊन रेकॉर्ड सोबत करार केला. त्याचे पहिले हिट गाणे I want you back हे एकोणीसशे सत्तर मध्ये रिलीज झाले आणि ते रातोरात यशस्वी ठरले. मायकल वयाच्या अवघ्या अकरा वर्षांनी एक स्टार बनलेला होता. त्याची सुरुवात एकल करिअरची झालेली होती. एकोणीसशे सत्तरच्या दशकात जॅक्सन फाईव्हच्या यशाबद्दल बोलायचं झालं तर मायकल यांनी एकल गायक म्हणून आपली कारकीर्द याच दशकात सुरू केली. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये त्यांचा पहिला एकल album got to be three पहिल्यांदा रिलीज झाला. त्यातून बीन सारखी गाणी हिट झाली. बीन हे गाणं विशेष उल्लेखनीय आहे, कारण मायकल यांना त्यासाठी गोल्डन ग्लोब नामांकन मिळालं आणि ते ऑस्करसाठीही नामांकित झालं. याच काळात मायकल यांचा आवाज, नृत्यशैली त्यामुळे त्यांची बालप्रतिभा म्हणून ओळख झाली. पण यशासोबत त्यांचं बालपण मात्र मित्रांनो कठीण होतं. जोसेफ जॅक्सन यांचं कठोर आणि कधी कधी क्रूर प्रशिक्षण मायकल यांच्यावर मानसिक आणि शारीरिक दबाव आणत होते. मायकल यांनी नंतरच्या मुलाखतीमध्ये उत्तर उत्तर का काळामध्ये प्रत्येक मुलाखतीत सांगितलं की त्यांचे वडील त्यांना मारहाण करायचे, रिहर्सल दरम्यान त्यांच्यावरती ओरडायचे. या अनुभवांनी मायकल यांच्या मनावरती कायमस्वरूपी परिणाम केलेला होता. त्यांचा उल्लेख ते प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये जाणीवपूर्वक करत असत. थ्रिलर आणि जागतिक सुपरस्टार एकोणीसशे ऐंशीच्या कालखंडामध्ये त्यांना जनतेने घोषित केलं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मायकल जॅक्सन यांनी खऱ्या अर्थानं जागतिक संगीत विश्वावरती राज्य केलं. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये त्यांचा ऑफ the wall हा अल्बम रिलीज झाला. त्याने त्यांना एक गायक म्हणून स्थापित केलं. या अल्बम मधील don't stop till you get no आणि रॉक विथ you ही गाणी प्रचंड लोकप्रिय झाली. पण खरी क्रांती घडली ती एकोणीसशे ब्याऐंशीच्या दशकामध्ये, जेव्हा त्यांचा थ्रिलर हा अल्बम रिलीज झाला. थ्रिलर हा आजही जगातील सर्वाधिक विक्री झालेला अल्बम आहे असं मानलं जातं, ज्याच्या सत्तर दशलक्षहूनही अधिक प्रती विकल्या गेल्या. या अल्बम मधील Billie Jean Beat It आणि थ्रिलर या गाण्यांनी क्रांती घडवली. विशेषतः थ्रिलरचा चौदा मिनिटांचा म्युझिक व्हिडिओ जो एका लघुपाटासारखा होता, याने म्युझिक व्हिडिओची व्याख्याच बांधवांनो बदलून टाकली. मायकल यांनी यातून त्यांची मूनवॉक ही नृत्यशैली जगाला दाखवली, जी आजही त्यांच्याशी जोडली जाते. याच काळात मायकल यांनी किंग ऑफ the pop ही उपाधी सुद्धा मिळवली. त्यांनी अनेक ग्रॅमी पुरस्कार जिंकले आणि त्यांचे कॉन्सर्टर्स जगभरात हाऊसफुल होऊ लागले. पण यशासोबत बांधवांनो त्यांचं वैयक्तिक आयुष्यही गुंतागुंतीचं होत गेलं. एकोणीसशे नव्वदच्या दशकात मायकल यांनी डेंजरस, एकोणीसशे एक्क्याण्णव हिस्टोरी, एकोणीसशे पंच्याण्णव सारखे यशस्वी अल्बम रिलीज केले. पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात अधिक लक्ष वेधलं एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्यांच्यावरती एका लहान मुलाशी गैरवर्तनाचा आरोप झाला तेव्हा, ज्याने त्यांची प्रतिमा डागळली. हा खटला कोर्टाबाहेर मिटवण्यात आला, पण त्यामुळे मायकल यांच्यावर प्रचंड मानसिक दबाव आला. त्यांनी या आरोपाचं नेहमीच खंडन केलं, इन्कार केला आणि सांगितलं की त्यांना मुलांना मदत करायची होती, परंतु गैरसमजातून त्यांच्यावरती हा गुन्हा दाखल झाला. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मायकल यांनी लिसा मेरी प्रिस्ली, एलिव्हस प्रिस्ली यांच्याशी लग्न केलं, पण हे लग्न दोन वर्षानंतर बांधवांना संपुष्टात आलं. एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्यांनी डेबी रॉव यांच्याशी लग्न केलं. त्यांच्यापासून त्यांना दोन मुलं झाली, प्रिन्स मायकल आणि पेरिस मायकल. दोन हजार दोन मध्ये त्यांना तिसरं अपत्य झालं, प्रिन्स मायकल सेकंड ब्लँकेट. सरोगसीद्वारे ते झालेलं होतं. मायकल याचं आपल्या मुलांवर खूप प्रेम होतं, पण त्यांच्या बालकत्व शैलीवर बराच वादविवाद झाला. दोन हजारच्या दशकामध्ये मायकल यांचं करिअर आणि आरोग्य दोन्हीही बिघडत गेलं. दोन हजार एक मध्ये त्यांचा इनव्हिजिबल हा अल्बम रिलीज झाला, पण तो अपेक्षित यश मिळवू शकला नाही. त्यांच्यावर आर्थिक अडचणी आणि कायदेशीर खटलांचा बांधवांनो दबाव वाढत गेला. दोन हजार पाच मध्ये त्यांच्यावरती पुन्हा बाललैंगिक शोषणाचे आरोप झाले, पण कोर्टाने त्यांना या घटनेतून निर्दोष ठरवले. या सगळ्या तणावामुळे मायकल याचं मानसिक शारीरिक स्वास्थ्य ढासळत गेलं. दोन हजार नऊ मध्ये मायकल यांनी लंडनमध्ये दिस is it नावाच्या कन्सर्ट मालिकेद्वारे पुनरागमनाची तयारी सुरू केली. पण पंचवीस जून दोन हजार नऊ रोजी वयाच्या पन्नासाव्या वर्षी त्यांचं लॉस एंजलिसमध्ये राहत्या घरी निधन झालं. त्यांच्या मृत्यूचं कारण प्रोपोफॉल आणि इतर औषधांचं अतिसेवन असल्याचं सांगितलं गेलं. त्यांच्या वैद्यकीय सल्लागारावर मनुष्यवधाचा खटला सुद्धा दाखल झाला. मित्रांनो, मायकल जॅक्सन यांचा वारसा, मायकल जॅक्सन यांचं संगीत आणि नृत्यावरील प्रभाव आजही कायम आहे.
त्यांनी pop, R and B, rock आणि डान्स म्युझिकलला नवीन परिसीमा दिल्या. त्यांचं म्युझिक, ऑडिओ, व्हिडिओ, नृत्यशैली आणि परफॉर्मन्स यांनी मनोरंजन विश्वाला नव्या उंचीवर नेलं. त्यांनी सामाजिक मुद्द्यांवरही गाण्यांमधून भाष्य केलं, जसं की हील the world आणि इर्थ सॉन्ग यांमधून पर्यावरण आणि मानववादाचा संदेश सुद्धा दिला. मायकल यांचं जीवन वादग्रस्त होतं, पण त्यांची प्रतिभा निर्विवाद होती. त्यांचं संगीत, त्यांचा करिश्मा आणि त्यांचा प्रभाव पिढ्यानपिढ्या टिकून आहे. मायकल जॅक्सन हे फक्त एक गायक नाही, नर्तक नव्हे, तर ते एक सांस्कृतिक चिन्ह आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ज्यांनी संगीताच्या माध्यमातून जगाला एकत्र आणलं. मायकल जॅक्सन यांचा जीवन प्रवास हा यश, संघर्ष, वाद, अतुलनीय प्रतिभेचा एक संगमच आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यांचं आयुष्य एक असामान्य व्यक्तिमत्वाची कहाणीच आहे, ज्यानं जगाला प्रेरणा दिली, मनोरंजन दिलं, विश्वाला कायमचं बदलून टाकलं. त्याचं संगीत आजही आपल्या हृदयामध्ये जिवंत आहे. म्हणून मायकल जॅक्सनला किंग ऑफ the pop असाही किताब दिला जातो. हा होता त्यांच्या कामाचा आढावा. अशा अद्वितीय कलाकारास माझा या व्हिडिओच्या माध्यमातून मानाचा मुजरा. धन्यवाद. तुम्हाला या व्हिडिओविषयी काय वाटतंय, तुम्ही आपलं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.